लातूर शहरात अनधिकृतपणे सुरू असलेल्या चैतन्य प्रायमरी स्कूलला आज अखेर शिक्षण विभागाने टाळे ठोकले आहेत. या शाळेला शिक्षण विभागाची कसलीही मान्यता नसतानाही ही शाळा भरवण्यात येत होती. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करत शाळेला सील ठोकलंय. चैतन्य स्कूल या शाळेला कसलीही परवानगी नसताना ही शाळा सुरू होती. या स्कूलच्या विरोधात शिक्षण विभागाकडे परवानगी नसल्याबाबतच्या काही तक्रारीही प्राप्त झाल्या होत्या. मात्र शाळा सुरू करण्यासाठी कसलीही परवानगी चैतन्य स्कूलने घेतलेली नसल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे शिक्षण अधिकारी दीपक मठपती यांनी स्पष्ट केले आहे.
तर यामध्ये जिल्ह्यामध्ये कुठली शाळा चालवत असताना त्या शाळेला शासनाची मान्यता लागते. मग ती स्वयंअर्थसहाय्यित असेल, विनाअनुदानित असेल, अनुदानित असेल, परंतु आपल्याकडं ही जी चैतन्य इंग्लिश स्कूल आहे तर त्या शाळेला शासन मान्यता नाही. रीतसीरपणे आणि नियमानुसार की पहिल्यांदा शाळेला नोटीस देण्यात आली होती. नोटीस देऊनही संबंधितांनी ती शाळा बंद केलेली नाही. त्यानंतर पुन्हा अंतिम नोटीस देण्यात आली की त्वरित शाळा बंद करावी आणि जे काही विद्यार्थी आहेत शाळेमध्ये ते विद्यार्थी सफर होऊ नयेत किंवा त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी संबंधित शाळेला सांगितलं होतं की ते विद्यार्थी समायोजित करावेत आणि हे आदेश दिले होते आम्ही गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती लातूर यांना. गटशिक्षणाधिकारी त्या शाळेशी आत्तापर्यंत बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, परंतु शाळा कुठल्याही पद्धतीने दाद देत नव्हती किंवा रिस्पॉन्स देत नव्हती आणि शासन मान्यतेशिवाय शाळा चालवणे हे एक एक प्रकार हा वेगळ्या प्रकारचा गैरप्रकार आहे. त्यामुळे आज पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्री शेख सर आणि कार्यालयाचे उपशिक्षणाधिकारी श्री क्षीरसागर साहेब यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये आज जाऊन शाळेला रीतसीरपणे शासन नियमानुसार आणि त्या ठिकाणी पंचनामा करून त्या शाळेला सील करण्यात आलेला आहे. बोगस शाळेच्या संदर्भामध्ये या कार्यालयाकडून मागच्या एक महिन्यापूर्वी म्हणजेच तेवीस आणि चोवीस जुलै रोजी एक ड्राईव्ह घेण्यात आला होता आणि त्या ड्राईव्हमध्ये या दोन शाळा आम्हाला अनधिकृत आढळून आल्या आणि त्याच्यापैकी नारायणा ई स्कूल इंग्लिश स्कूलला आम्ही त्याच वेळेस सील केलं होतं, परंतु नंतर त्यांनी पाच सात दिवसामध्ये पुढच्या शासन मान्यता आणली आणि ती आता नियमितपणे सुरू आहे. परंतु चैतन्य स्कूलवाल्यांनी कुठल्याही पद्धतीची शासन मान्यता नसताना मागील महिनाभरापासून ती शाळा चालवली जाते. यामध्ये पालकांची दिशाभूल होणे, विद्यार्थ्यांची दिशाभूल होणे अशा प्रकारचा प्रकार झालेला आहे. त्यामुळे ही दुसरी शाळा होती जी काही शासन मान्यता नसलेली अनधिकृतपणे, त्यामुळे दुसऱ्याही शाळेला या ठिकाणी सील करण्यात आलेला आहे. आणि याखेरीज गटशिक्षणाधिकारी यांच्याकडून कुठल्याही पद्धतीची अनधिकृत शाळेबाबत आता सद्यस्थितीमध्ये तरी नोंद नाही आणि अशी जर काही नोंद आढळून आलीच किंवा तसा जर अहवाल आमच्यापर्यंत पोहोचला तर हीच प्रक्रिया शासन मान्यतेशिवाय कुणालाही या जिल्ह्यामध्ये शाळा चालवता येणार नाही, हा संदेश आम्ही आजपर्यंत पाठवलेला आहे. आणि वर्तमानपत्रातूनही बातम्या दिल्या होत्या, पालकांना पोहोचल्या असतील कदाचित त्या.
की अनधिकृत शाळेमध्ये आपण आपल्या पाल्याला प्रवेश देण्यात येऊ नये असे सांगितलं होतं. तथापि काही पालकापर्यंत हा संदेश पोहोचला नसेल तरी यामार्फत आजच्या या आपल्या माध्यमातून आम्ही सर्व पालकांना संदेश देत आहोत की आपला पाल्य ज्या शाळेमध्ये शिकतो त्या ठिकाणी खरंच मान्यता आहे किंवा कसे याची खातरजमा करावी. जर त्यांना काही संशय आला तर आमच्या विभागाशी गटशिक्षणाधिकारी कार्यालय किंवा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आपले पाल्य अनधिकृत अधिकृत शाळेतच जातात की नाही याची खातरजमा पालकांनी करून घ्यावी.